जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे सासवड येथे भव्य दिव्य नगराध्यक्ष केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून लोणंदकरांचा भावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमधून माळशिरसकरांचा साई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून नांदेड सिटीचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारमधून बुलढाणाकरांचा थार गाडीचा मानकरी रुद्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक नऊमधून कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारमधून पिंटू शेट मोडकवडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोनमधून कुमटेकरांचा वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक चारमधून शिरवडेकरांचा संग्राम आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीनमधून सोन्या बावीस अकरा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ ढुमा यांच्या नावाने देखील आजच्या सासवड मैदानामध्ये तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमधून, गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमधून. तर मित्रांनो, इथे आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमधून बकासूर किंवा महाराज पळताना पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.